या पावसाळी हवामानात रोगप्रतिकारक शक्ती टिकवून ठेवण्यासाठी आहारामध्ये प्रत्येकाने या लाडूचा समावेश करायलाच हवा. या लाडूमध्ये आपण गूळ, साखर, खडीसाखर यांचा जरासुद्धा वापर केला नाहीये, पण आपण यामध्ये अशा काही पदार्थांचा वापर करणार आहोत की ज्यामध्ये प्रोटीन, फायबर, कॅल्शियम, लोह हे भरपूर प्रमाणात असेल. असे हे आरोग्यवर्धक लाडू कसे तयार करायचे हे आपण पाहणार आहोत. नमस्कार, Jaya's किचनमध्ये आपले मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी 2 वाट्या खिसलेलं सुकं खोबरं घेतलेले आहे. हे खोबरे मध्यम आचेवर मस्त तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. सतत हे असं हलवत राहणे हे मात्र गरजेचे आहे. खोबऱ्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नीज, प्रथिने, लोह हे जीवनसत्व असल्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढली जाते. खोबऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे आपल्याला भूकही लागत नाही. आता हे खोबरं छान असं भाजून झालेलं आहे, ते आपण काढून घेऊयात. इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असल्यामुळे आपली तब्येत सुधारण्यास मदत होते. रक्तातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास शेंगदाणे फार महत्त्वपूर्ण काम करते. शेंगदाणे हे सतत हलवत असे खरपूस भाजून घेणे. शेंगदाणे खाल्ल्यामुळे ब्लड शुगर नियंत्रणात राहते, हिमोग्लोबिन वाढते. शेंगदाणे आता आपले छान असे खरपूस भाजून झाले, ते काढून घे. त्यानंतर आपण मगजबी भाजून घेऊयात. मगजबी म्हणजे टरबुजाच्या बिया. यामध्ये व्हिटॅमिन ए, बीटा कॅरोटीन सारखी तत्व असतात, जे डोळ्याचे आरोग्य अगदी सुदृढ ठेवतात. प्रोटीनचे प्रमाण अधिक असल्यामुळे केसांची वाढ अगदी चांगली होते. व्हिटॅमिन सी असल्यामुळे रक्तातील पांढऱ्या पेशींची वाढ होते, रक्तभिसरण चांगले होते, आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढली जाते. या बिया हलका रंग बदलेपर्यंत छान अशा फुलेपर्यंत भाजून घेतल्या आहेत. याचा रंग बदलला जातो आणि या थोड्याशा अशा फुलल्यासारख्या दिसायला लागतात. आता ते आपण काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी 1 वाटी भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. या बिया लाल भोपळ्याच्या आहेत. यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते. यामध्ये व्हिटॅमिन के, व्हिटॅमिन ए असते. कमीत कमी प्रमाणात कॅलरीज असतात, त्यामुळे आपले वजन कमी होण्यास किंवा नियंत्रणात राहण्यास मदत होते. यामध्ये मॅग्नेशियम असल्यामुळे निद्रानाशापासून आपली सुटका होते. याच्या सेवनाने रक्तदाब नियंत्रणात राहतो. या बिया अशा खरपूस भाजून घ्यायच्या. त्या बियांवर थोडासा हलकासा डाग येईपर्यंत भाजून घेतले आहे. या बिया अशा खरपूस भाजून घेतल्यामुळे लाडू खाताना ते छान लागतात.
त्यानंतर यामध्ये या सूर्यफुलाच्या बिया घालायच्या आहेत. साधारण या अशा करड्या रंगाच्या या सूर्यफुलाच्या बिया असतात. या सुद्धा आपल्याला मध्यम आचेवर सतत हलवत हलवत हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. या थोड्याशा फुलल्यासारख्या दिसेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. यामध्ये प्रथिने, लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन बी, फायबर व कॅलरीज इत्यादी गुणधर्म असतात. म्हणून यांचा आपल्या आहारामध्ये समावेश असायला हवा. या बियांमुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढली जाते. या बियासुद्धा हलकेसे डाग येईपर्यंत भाजून घेतल्या आहेत. आता आपण काढून घेऊयात. यामध्ये आता मी पांढरे तीळ घातलेले आहेत. पांढरे तीळ सुद्धा आपल्या आरोग्यासाठी उत्तमच असतात, म्हणून पांढरे तीळ हे आवर्जून खाल्ले गेले पाहिजेत. हे पांढरे तीळ हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे, मग ते काढून घेऊयात. आता इथे मी साधारण 100 ग्रॅम मी ही खारीक पावडर घेतलेली आहे. खारीक पावडर भाजताना गॅसची फ्लेम बारीक करायची, नाहीतर खारीक पावडर तळाशी चिटकून करपली जाते. इथे मी खारीक पावडर घरीच मिक्सरवर दळलेली आहे. खारकाच्या बिया काढून खारकेचे एकदम छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. नंतर ही खारीक मिक्सरमध्ये दळायची. खारकेचे तुकडे मोठे ठेवले तर मिक्सरचे ब्लेड तुटू शकते. शक्यतो एकदम लहान लहान तुकडे करावेत. हाडाच्या बळकटीसाठी खारीक पावडर अगदी महत्त्वपूर्ण आहे, म्हणून खारीक पावडर आहारामध्ये असावी. आता खारीक पावडर भाजून झाले आहे, काढून घेऊयात. आता आपण 2 पळी साजूक तूप घालून घेऊयात. तूप चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये अर्धी वाटी डिंक तळून घेऊयात. डिंक घातल्यामुळे लाडवाला मस्त क्रंच येतो, चवीला सुद्धा छान होतात. तसेच डिंक हाडाच्या मजबूतीसाठी उत्तम आहे. शरीरातील थकवा दूर होतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढली जाते, तसेच बद्धकोष्ठता यापासून सुद्धा सुटका होते. डिंक असा मस्त फुलल्यासारखा झाला की काढून घ्यायचा. हा डिंक आता मी सगळाच तळून घेणार आहे. आता जे तूप शिल्लक राहिलेलं होतं त्यातील जास्तीचे थोडंसं तूप काढून घेतलेलं आहे. इथे मी 2 चमचे तूप शिल्लक ठेवलेले आहे. आता त्यामध्ये मी साधारण 1.5 वाटी इतका, वजनी प्रमाण म्हणाल तर 250 ग्रॅम इतका खजूर घेतलेला आहे. त्यामधील बिया मी काढून घेतल्या आहेत. या तुपामध्ये हा खजूर चांगला असा परतून घ्यायचा आहे. हा असा परतून घेतल्यामुळे तो मऊसुद्धा होतो. यामध्ये भरपूर प्रमाणात लोह असल्यामुळे शरीरातील हिमोग्लोबिन सुद्धा बऱ्याच प्रमाणात वाढत जाते. हा खजूर मी मिनिट 1.5 मिनिट चांगला परतून घेतला आहे. आता त्याच कढईमध्ये 1 वाटी इतकं गव्हाचं पीठ चांगलं खरपूस असं भाजून घेणार आहोत. या मिश्रणाला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी गव्हाच्या पिठाचा आपण वापर करणार आहोत. गव्हाचं पीठ हलकासा रंग बदलेपर्यंत थोडं थोडं तूप घालायचं आहे आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे.
चांगला रंग बदलला गेला की लाडू खायला सुद्धा चांगले लागतात. गव्हाच्या पिठाचा कच्चा वास सुद्धा निघून जातो. सगळे जिन्नस आता मी परातीत काढून घेतलेले आहेत. शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहेत. ते मिक्सरला लावून त्याचे कूट तयार करून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये जे भाजून आणि तळून घेतलेले जे जिन्नस आहेत प्रत्येकातील थोडं थोडं घेऊन मिक्सरच्या भांड्यात घेऊन आणि त्यामध्ये प्रत्येक मिश्रणामध्ये थोडा थोडा खजूर घेऊन एक अशी भरड काढून घेणार आहोत. खजूर सर्व मिश्रणामध्ये वाटून घेतल्यामुळे मिक्सरच्या भांड्याला चिटकत नाही, त्याचा गोळा सुद्धा होत नाही. आता सर्व मिश्रण तयार करून घेतले आहे. खजुरामुळे हे लाडू पटकन असे वळले जातात. यामध्ये आपल्याला तूप घालण्याची, गूळ घालण्याची किंवा पाक करण्याची गरज लागत नाही. मी हे सर्व मिश्रण थोडंसं चाखून पाहिलेलं आहे. इतकी गोडी मला बरोबर वाटते, त्यामुळे इथे मी गूळ किंवा खजूर मिसळत नाही. जर तुम्हाला गोडीचे प्रमाण जास्त हवे असेल तर तुम्ही या भाजलेल्या गव्हाच्या पिठामध्ये थोडासा चिरलेला गूळ किंवा तुपामध्ये थोडासा परतून घेतलेला खजूर मिक्सरवर पुन्हा फिरवून एकजीव करून घेऊ शकता. आता यामध्ये एक चमचाभर सुंठ आणि जायफळाची पावडर घातलेली आहे. तुम्हाला जर वेलचीची पावडर आवडत असेल तर ती घातली तरीही चालेल. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊयात. आता बघा, हे आपले सहज असे लाडू वळले जातात. एका हातानेही लाडू वळले जातात, पण इथे मी हे सर्व लाडू दोन्ही हाताने असे वळून घेणार आहे. हे आपण आरोग्यवर्धक असे लाडू तयार केले आहेत. यामध्ये गूळ किंवा साखर घातलेली नाहीये, त्यामुळे डायबिटीज पेशंटसाठी सुद्धा हे लाडू चांगलेच आहेत. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक आणि सबस्क्राईब निशुल्क आहे. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.